नमस्कार, मी अलका सपकाळे पुन्हा एकदा मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करते अभ्युदयवार्ता या युट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा सूर्याच्या तेजाचा रंग मानला जातो. पिवळा रंग हा ज्ञानाचा रंग मानला जातो. पिवळा रंग मनुष्याचा आशावाद वाढवतो, म्हणून प्रत्येकाने पिवळा रंग जरूर परिधान करा. आज मी तुम्हाला एका अशा अभ्यासू व्यक्तिमत्वाची ओळख करून देणार आहे जिने कायद्याचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्या मयुरी शेटे.
नमस्कार.
नमस्कार मयुरी मॅडम, अभ्युदय वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
मयुरी मॅडम, तुम्ही सांगू शकाल का तुमचं शिक्षण, तुम्ही लॉ पर्यंत जे आता शिकत आहात, म्हणजे तुमचा प्रवास कसा झाला एकंदरीत?
मी शिवाजी विद्यालयामधून माझी 10वी पूर्ण केली.
ओके.
त्याच्यानंतर मी ॲडव्होकेट बाळासाहेब आपटे कॉलेज ऑफ लॉला ॲडमिशन घेतलं.
हं,
तिथे 5 वर्षांची डिग्री घेतली लॉची.
हं,
त्याच्यानंतर 2022 साली माझी सनद आली. सनद येऊन मला आता 3 वर्ष झाली. मी प्रॅक्टिस करते लॉमध्ये, फॅमिली कौटुंबिक न्यायालयामध्ये, मुंबईमध्ये.
हं. अच्छा, म्हणजे तुम्ही फॅमिली कोर्टाच्या केसेस हँडल करता.
हो.
ओके. तुमचे त्या म्हणजे ते फॅमिली कोर्टाचे केसेस तो स्टडी करता करता तुम्ही तुमचे छंद पण जोपासत असाल.
हो.
तुमचे छंद काय आहेत?
माझे छंद, मला देवनागरी कॅलिग्राफी करायला आवडते. मी त्यामध्ये पूर्ण कोर्स केलेला आहे आणि त्यामुळे मला त्याची आवड आहे.
अच्छा. कायदेविषयक शिक्षण तुमच्या फॅमिलीमध्ये अजून कोणी घेत आहे का?
हो, माझे काका वकील आहेत पुणे येथे. तर मी त्यांच्याकडून इन्स्पिरेशन होऊन मी लॉमध्ये प्रवेश केला.
हं. अच्छा, म्हणजे तो बाळकडू तुम्हाला तुमच्या काकांकडून मिळालेला आहे.
हो.
नक्कीच. तुमच्याकडे बरेचसे क्लायंट येत असतील, तर ते क्लायंटची परिस्थिती काही प्रत्येक वेळेला चांगलीच नसेल, आर्थिक परिस्थिती ही कोणाची कमी जास्त राहत असेल, तर त्यावेळेला तुम्ही ते मॅटर त्यांचे कसे सॉल्व्ह करतात?
हो. हो.
त्यांची परिस्थिती नसताना तुम्ही कसं हँडल कसं करतात ते सांगा का?
कधी कधी क्लायंट खूप गरीब घरातून किंवा मग आपण त्यांना कधी इन्कम स्रोत नसतो तेव्हा त्या त्याच्यातून येतात, हाऊसवाईफ असतात आणि त्यांच्यासोबत कधी कधी त्या गोष्टी होतात, म्हणजे छळ होणं किंवा क्रुएल्टी होणं किंवा मानसिक किंवा कौटुंबिक हिंसाचार होतो त्यांच्या बाबतीत.
हं, हं, हं. बरोबर. हां. हं,
तर असे क्लायंट येतात आमच्याकडे, तर त्यांना जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही कागदपत्रांचं किंवा त्यांना जेवढं शक्य होईल त्याच्यानुसार आम्ही ती केस चालवतो. आम्ही आमच्या केसमध्ये पूर्ण 100% देतो, जसे आम्ही इतर केसेसमध्ये देतो. फक्त त्यांची परिस्थिती नाही आणि आपल्याला त्यांना न्याय द्यायचा आहे, हाच हेतू असतो आमचा नेहमी.
हं. ग्रेट. फॅमिली मॅटर्सच्या बऱ्याचशा केसेस तुमच्याकडे येतात.
हो.
आता बरेचसे असे मॅटर होत आहेत की फॅमिलीमध्ये नवरा बायकोचं पटत नाही.
हो.
अगदी क्षुल्लक क्षुल्लक कारणं असतात की त्याचा एंड हा डिव्होर्सवर जातो.
हो.
मग अशा ज्या वेळेला केसेस तुमच्याकडे येतात त्यावेळेला तुम्ही त्या कशा हँडल करता फॅमिली मॅटर्स?
आम्ही पहिला जो कोणी क्लायंट येईल, लेडीज असेल, जेंट्स असेल, आम्ही दोन्ही पार्टीशी पहिलं बोलून घेतो, सविस्तर एक नोटीस पाठवतो.
काउन्सिलिंग केलं जातं.
त्याच्यानंतर कोर्टात काउन्सिलिंगचा खूप उत्तम पर्याय आहे. तिथे कोर्टात काउन्सिलिंग त्यांचं व्यवस्थित केलं जातं. बरेच मॅटर हे काउन्सिलिंगमध्ये सुटलेही जातात, नाही तर ते दोघंही म्युच्युअल डिवोर्सने सेपरेट होतात.
सॉल्व्ह केलं जातं.
म्हणजे एकमेकांवर ताशेरे ओढण्यापेक्षा ती गोष्ट खूप महत्वाची आहे की तुम्ही शांतपणे सेपरेट व्हावं, की तुम्ही जरी झालात तसेही.
हा हा हम्म, हम्म.
आता आमच्याकडे एक केस होती, गुजरातवरून इथे आली होती.
अच्छा.
हजबंडने डिवोर्स फाईल केला होता. पहिलं त्यांनी restitution of conjugal right file केलं होतं, म्हणजे त्यांना त्यांच्या वाईफला पुन्हा नांदायला बोलवायचं होतं, त्यामुळे त्यांनी तिथे ते फाईल केलं होतं.
हम्म, हम्म. अच्छा.
ते काही आल्या नाहीत म्हणून डिवोर्स फाईल केला.
हम्म,
त्याच्यानंतर त्यांच्या वाईफने सुप्रीम कोर्टात जाऊन केस ट्रान्सफर करून आता बांद्राला घेतली.
हम्म.
त्यामुळे आता इथे केस चालू आहे. अजूनही आम्ही काउन्सिलिंगला केलो होतो, बट होतात अशा मग गोष्टी. मग आमचं तेच असतं की तुम्ही म्युच्युअलने सोडवा, जास्त एकमेकांवर हे करण्यापेक्षा.
म्हणजे अगदी शेवटच्या स्टेज पर्यंत जाण्या अगोदर काउन्सिलिंग केल्यावरही बरेचसे मॅटर हे सॉल्व्ह होत असतात.
हो, सॉल्व्ह होतात.
काही वेळेला पोटगीचा म्हणजे तिला डिवोर्स नसतो घ्यायचा स्त्रीला, पण पोटगी बद्दल तुम्ही सांगाल का?
हो.
म्हणजे तिला त्या काय असतं, म्हणजे ती पद्धत काय असते?
हो. पोटगीमध्ये दोन प्रकार येतात. एक CRPC मध्ये येतं आपलं सेक्शन 125 अंतर्गत.
हम्म,
त्याच्यामध्ये महिला, कोणी मुलं किंवा वृद्ध हे लोक त्याच्यातून पोटगी मागू शकतात.
हम्म.
आणि फक्त महिलांसाठी जर सिव्हिलमध्ये आपण जर डोमेस्टिक व्हायलन्स फाईल केलं किंवा मग डिवोर्स फाईल केला तर एक डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टनुसार सुद्धा तुम्ही पोटगी मागू शकता.
अच्छा.
तर ती फक्त स्त्रियांसाठी आहे. आणि 125 जो सेक्शन आहे CRPCचा, त्याच्यामध्ये स्त्रिया, वृद्ध माणसं किंवा त्यांची मुलं हे लोक मेंटेनन्स मागू शकतात.
हम्म, हम्म. चाइल्ड कस्टडी मग ती कोणाकडे जाते? म्हणजे किती वर्ष चाइल्ड हा मम्मीकडे राहतो किंवा पप्पांकडे, ते काय आहे?
आता त्याचं पालन पोषण तुम्ही कसं करता? जर आई कमावती असेल किंवा मग आईने पोटगी मागितली आणि मुलाची कस्टडी मागितली तर मुलाची कस्टडी ही आईकडे दिली जाते.
हम्म,
याच्यावर सगळ्या परिस्थितीचा कोर्ट पहिलं दखल घेतं की कोण मुलांचा सांभाळ व्यवस्थित करू शकेल, त्यानुसार मुलांची कस्टडी दिली जाते.
हम्म, हम्म, हम्म,
जर एकाला कस्टडी दिली तर दुसऱ्याला व्हिजिटिंग राईट्स घेण्याचा हक्क असतो.
हम्म.
म्हणजे त्यांच्या मुलाला ते शनिवार, रविवार किंवा कोणत्याही सुट्टीच्या दिवशी भेटू शकतात, घेऊन जाऊ शकतात स्वतःसोबत. तर हे हक्क असतात. काही काहींना माहिती नसतात व्हिजिटिंग राईट बद्दल, की मग ते असं होतं की मुलं 18 वर्षाची होऊन जातात आणि एकदा मुलगा 18 वर्षाची झाली तर त्याच्यावरती तुम्ही काहीच करू शकत नाही.
अच्छा. हम्म,
ते त्यांच्या मनानुसार पुढे त्यांचे निर्णय स्वतः घेऊ शकतात मुलं. त्यामुळे 18 वर्षाच्या खाली जर मुलांची तुम्हाला कस्टडी मिळाली तर दुसऱ्या जो पार्टनर असेल, हजबंड वाईफ असेल, तर त्यांनी व्हिजिटिंग राईट्स नक्की घ्यावेत मुलांसोबत, की असं नाही की कस्टडी दिली म्हणजे आपल्याकडे मुलगा येणारच नाही.
हम्म, हम्म, म्हणजे चाइल्ड कस्टडीचाही एज लिमिट असतं.
एज लिमिट असतं.
अच्छा, म्हणजे 18 नंतर मुलगा जेव्हा स्वतः मेजर होतो, मॅच्युअर होतो, त्यावेळेला तो स्वतः डिसिजन घेऊ शकतो की त्याला आईकडे जायचंय की वडिलांकडे जायचंय.
मेजर होतो. हो. की वडिलांकडे, बरोबर.
अच्छा. ह्या फॅमिली मॅटरमध्ये स्त्री अत्याचार बरेचसे असतात, तर कोणत्या कोणत्या प्रकारचे स्त्री अत्याचार आणि त्याच्यावर कोणतं कलम आहे आता?
आता क्रिमिनलमध्ये आपण बघायला गेलं तर 498A आहे, जो स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारावर छळ, मग मानसिक छळ असेल, शारीरिक छळ असेल, तर ह्या प्रकरणांमध्ये जर आपल्याला वाटतंय स्टार्टिंगला कोणत्या महिलेला किंवा इव्हन पुरुषांनाही वाटत असेल की आपला छळ केला जातोय, तर त्यांनी सर्वात पहिलं पोलीस स्टेशनला जाऊन एक अदखलपात्र रिपोर्ट असतो, NC असते, ती दाखल करायची आपल्या सुरक्षिततेसाठी.
अत्याचार. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे काय होतं, पुढे जरी हे वाढलं, छळ वाढला तरी त्याची दखल ही FIR मध्ये घेऊन त्याची क्रिमिनल केस बनवली जाते.
हम्म.
किंवा मग तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे तुमच्याकडे घरगुती हिंसाचार होतोय तर तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्स सुद्धा केस फाईल करू शकता. आता 498 मध्ये हा क्रिमिनल गुन्हा असल्यामुळे त्याच्यात तुम्हाला शिक्षा मिळते की तुम्ही खूपच त्यांचा मानसिक छळ केला किंवा शारीरिक छळ, त्यांना इजा पोचली आहे भरपूर प्रमाणात, त्यांचं मेडिकल वगैरे हे कोर्टात दाखल केलं जातं, विटनेसेस होतात की कोण कोणी त्याचं साक्षीदार होते, ते सगळं ग्राह्य धरून पुढे निर्णय दिले जातात.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. म्हणजे एक महत्वाचा मुद्दा आहे की ज्या वेळेला ही स्त्री अत्याचार होतात त्यावेळेला तिने अगोदरच अगदी सक्षम राहून NC दाखल करणं, FIR दाखल करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आपण पुढचा मुद्दा घेऊया की 498A हा जो स्त्री अत्याचारावर जो कलम आहे की काही वेळेला असंही होतं की पुरुषांवर चुकीचे गुन्हे दाखल केले जातात स्त्रीकडून. काही वेळेला असे त्यांच्यावर उगाच ताशोरे ओढले जातात, त्यामुळे पुरुषांची मानसिकता ही डावलली जाते. तो जर गव्हर्नमेंट जॉबला असेल तर त्यांची नोकरी जाते, असं होतं. तर पुरुषांच्या बाजूने काही कलम आहेत का? हे पण माहिती असणं गरजेचं आहे.
<laughs> कलम तर सगळ्यांच्या बाजूने सारखेच आहेत.
<laughs>
जो 498 आहे तो फक्त स्त्रियांसाठी आपण नाही बोलू शकत, तो सगळ्यांसाठीच आहे. ज्यांच्यावर अत्याचार होतात किंवा काही होतात त्या प्रत्येकासाठी आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनने प्रत्येकाला राईट दिलेले आहेत. मुद्दा हा राहतो की आपण कोर्टात काय पुरावे दाखल करतोय त्याच्यावर आहे.
दाखल करतो.
म्हणजे समोरचा कधी कधी खोटे पुरावे देखील दाखल करतो, पण ती आपली सुद्धा जबाबदारी आहे की कोर्टाला हे दाखवून द्यावं की समोरचा खोटे पुरावे दाखल करतोय, कोर्टासोबत परजुरी करतोय, कोर्टाचा अपमान करतोय आणि कोर्टाला फसवलं जात आहे.
हम्म, हम्म, हम्म. फसवलं.
तर हे दाखवणं जरुरी आहे. ते आपले पुरावे, आपली जे काही रिटन स्टेटमेंट असते किंवा आपलं जे काही म्हणणं असतं ते कोर्टासमोर दाखल करणं महत्वाचं असतं.
करेक्ट.
रिअल इस्टेटवर आपण येऊया. रिअल इस्टेटवर आपण त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
हो. बदलत्या जगात आता खूप सारे डेव्हलपमेंट्स होत आहेत, त्यामुळे रिअल इस्टेटमध्ये आज प्रत्येक स्त्री इंडिपेंडंट आहे, प्रत्येक जण स्वतःची प्रॉपर्टी घेत आहे, एक घर घेतलंच जाते प्रत्येक ठिकाणी, कोणा ना कोणी स्त्रिया सुद्धा आता त्याच्या स्वतःहून स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी घेतात. तर ह्याच्यामध्ये एक महत्वाची बाब म्हणजे स्त्रियांना सूट असते स्टॅम्प ड्युटीमध्ये 1%, जशी पुरुषांना 6% तर महिलांना 5% अशी सूट असते. पण याच्यामध्ये पण आपण प्रॉपर्टी घेताना काही लोकांना, स्त्रियांना कधी कधी किंवा काही लोकांना माहिती नाही की त्याचं टायटल सर्च करणं खूप महत्वाचं असतं की ही प्रॉपर्टी कोणाची होती, पहिली कोणी घेतली होती, त्याच्यामध्ये कोणाकोणाकडे गेली, त्याच्यानंतर कोणतं मॉर्गेज नाहीये ना, म्हणजे कोणत्या बँकेकडे गहाण नाहीये ना, हे सगळं बघणं महत्वाचं असतं.
गरजेचं आहे. बरोबर.
ते पूर्ण डॉक्युमेंटेशन करणं महत्वाचं असतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पब्लिक नोटीस करणं.
बरोबर.
पेपरमध्ये न्यूज द्यावी लागते 15 दिवसांची की जो मी घेणार आहे आणि मी ज्याच्याकडून घेतोय, तर ह्या प्रॉपर्टीवर कोणाचे क्लेम असतील, ऑब्जेक्शन असतील, तर त्यांनी 15 दिवसाच्या आत येऊन जावं. म्हणजे कसं की त्या माणसाला माहिती नसेल जो कधी आपल्यासोबत कोणी फ्रॉड करतंय, तर त्या पेपरमधून लोकांना समजलं जातं की कोण कुठे प्रॉपर्टी आहे, कोण विकत घेतंय, कोण हे करतंय.
समजतं.
त्यामुळे अजूनही पेपर खूप प्रमाणात वाचला जातो. त्यामुळे ही आपली एक गव्हर्नमेंटची ऑफिशियल खूप छान प्रक्रिया आहे.
महिलांनो, ही एक चांगली माहिती शेटे मॅडमनी तुम्हाला दिलेली आहे. प्रत्येक स्त्री ही आपल्या क्षेत्रात सक्षम आहे, ती स्वतः प्रॉपर्टी घेऊ शकते. आणि आता हेही आपल्याला माहिती मिळालं आहे की ती जर स्वतःच्या हिमतीवर जर प्रॉपर्टी घेत असेल, घर खरेदी करत असेल, तर पुरुषांना जर 6% मिळत असतील तर स्त्रियांना 5% सवलत आहे. तर याचा फायदा महिलांना तुम्ही निश्चितच घ्या. शेटे मॅडम, आपण पुढच्या प्रश्नावर येऊया की या रिअल इस्टेटमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची कामं केले जाते, अजून काही?
हो. रिअल इस्टेटमध्ये डॉक्युमेंटेशन हा महत्वाचा भाग असतो. म्हणजे कोणतीही प्रॉपर्टी घेताना तुम्ही जे ॲग्रीमेंट बनवता त्या ॲग्रीमेंटमध्ये प्रत्येक गोष्ट ही महत्वाची असते.
अच्छा. हम्म,
जसं पहिलं पार्टीच्या नावापासून त्यांचे आधार कार्ड नंबर त्याच्यात असणं, त्यांचे पॅन कार्ड, त्यांचा ओरिजिनल ॲड्रेस जिथे ते राहतात, म्हणजे उद्या कोणताही डिस्प्यूट झाला तरी आपल्याला त्या माणसाला पकडता यावं.
हम्म, हम्म. अच्छा. बरोबर.
त्याच्यानंतर पेपर नोटीस, मग ही प्रॉपर्टीचं ॲग्रीमेंटमध्ये चेन ऑफ डॉक्युमेंट असतं, म्हणजे प्रॉपर्टी कोणापासून कोणाकडे गेली, तर आपण जर प्रॉपर्टी आज घेतोय त्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट जेवढे काही आहेत ते पुन्हा आपल्या ताब्यात घ्यावे लागतात की पुढे कोणता त्याच्यावर हे नाही.
हम्म,
त्यानंतर पॉवर ऑफ अटर्नी असते. उद्या जर मला कोणाला अधिकार द्यायचा किंवा एखाद्याची प्रॉपर्टी आहे, ते आता वयोवृद्ध झाले, तर एक पॉवर ऑफ अटर्नी, कोणतीही गोष्ट ही रजिस्ट्रेशन करणं खूप जरुरी आहे, कारण नोटरी नोटरी आता काय होतं, नोटरी एक ऑथेंटिकेटेड बोलतो पण तेवढी ती नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा.
जे डॉक्युमेंट आपण प्रॉपर रजिस्ट्रेशन ऑफिसर जाऊन रजिस्टर करू तेवढी त्याची सेफ्टी जास्त असते. जसं की पॉवर ऑफ अटर्नी राहतं किंवा गिफ्ट डीड राहतं, कोणतंही डॉक्युमेंट हे रजिस्ट्रेशन करणं खूप खूप जरुरी असतं.
कोणत्याही गोष्टीसाठी रजिस्ट्रेशन हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही अभ्युदय वार्तामध्ये तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात. तर तुम्ही या अभ्युदय वार्तामध्ये खूप सारे प्रेक्षक तुम्हाला आज बघतायत, तर तुम्ही त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
माझा संदेश हाच आहे की कोणतीही, आता पहिलं आपण केसेस कोर्टाविषयी बोलू. कोणतीही केस तुमच्यावर येत असेल किंवा तुम्ही कोणावर कोणतीही केस करत असाल तर त्या अगोदर त्या केसेसची फ्लो काय असतो, ते केसेसबद्दल आपल्याला माहिती असणं जरुरी आहे. म्हणजे आज आपण कोर्टात केस दाखल करतोय तर दाखल केल्याच्या नंतर ती केस प्रलंबित नाही राहिली पाहिजे. आपल्याला माहिती पाहिजे की आता याच्यानंतर हे होणार आहे, याच्यानंतर हे होणार आहे. ही प्रोसेस माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नाहीतर ती केस खूप वर्षानुवर्ष चालत राहते आपल्याला माहिती नसल्यामुळे. आणि रिअल इस्टेटचं जसं आपण म्हणलो की याच्यामध्ये सध्या होणारी डेव्हलपमेंट खूप जास्त आहे, त्याच्यामुळे आपण एकदम कटाक्ष नजरेने सगळे डॉक्युमेंटेशन करून व्यवस्थित प्रत्येक प्रोसिजर केली पाहिजे.
अभ्युदय वार्तासाठी तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात, तुम्ही इथे आलात त्याबद्दल अभ्युदय वार्ताकडून तुमचे मनापासून आभार मानते. Thank you.
धन्यवाद.